नमस्कार. नेरळ, कर्जत तालुका इथे ही छोटीशी टेकडी आम्ही इथे गेले पंधरा वर्ष कसतोय आणि पॉझिटिव्ह इंटरव्हेन्शन करून ह्या टेकडीला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये आम्हाला खूप छान असं यश मिळालेलं आहे आणि निसर्गाने सुद्धा त्याचा पुरेपूर प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. हे सगळं बघण्यासाठी इथे कृषी पर्यटन केंद्र कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षांपासून आपण इथे लहान मुलांचे शिबिर इथे घेत असतो. नाताळच्या सुट्टीमध्ये जे होणारं शिबिर आहे लहान मुलांचं, सात ते बारा वर्ष अशी त्याची वयोमर्यादा आहे. ह्याविषयी सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. वृंदावनातली निसर्ग शाळा ह्या नावाने ती शिबिरं होतात. ह्याच्यामध्ये मुलांना मोबाईल आणि टी व्हीपासून चार दिवस आम्ही लांब ठेवण्याचा ठेवण्यामध्ये अतिशय यशस्वी झालेलो आहोत. वेगवेगळ्या सीझनमध्ये होणारे जे हे कॅम्प्स आहेत किंवा शिबिरं आहेत, ह्यांचा मुख्य जो ध्येय आहे ते एकच असतं की मुलांना निसर्गाविषयी थोडीशी आस्था आणि सेन्सिटिव्हिटी वाढवणं. त्यांना चार दिवस मोबाईल टी व्हीच्या व्यतिरिक्त आपल्याला खूप छान आनंद मिळू शकतो हे त्यांना दाखवून देणं आणि एक स्वतः इंडिपेंडंट असं आयुष्य आपण सहज जगू शकतो आईवडिलांच्या व्यतिरिक्त, ह्या विषयी त्यांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण करणं. म्हणजे उन्हाळ्यातली शिबिरं असतात, पावसाळ्यातली असतात, हिवाळ्यातली असतात आणि आता हे नाताळच्या सुट्टीतली आहेत. जसा जसा हा निसर्ग त्याच्यामध्ये बदलत जातो तसा तशा आपल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये थोडा बहुत बदल करत असतो. पृथ्वीच्या पाठीवरचा कोणताही सण, कोणत्याही धर्मातला कोणताही सण जरी घेतला, मला असं वाटतं की त्याचं नातं कुठेतरी निसर्गाशी जोडलेलं असतं. किंवा क्रिसमस हा जो सण आहे याच्यामध्ये क्रिसमस ट्रीला सजवण्याची प्रथा आहे, ह्याच्यामध्ये स्नोमॅन बनवण्याची प्रथा प्रथा आहे. ह्या दोन्हीही माणसांना निसर्गाशी जवळीक निर्माण करून देणाऱ्या गोष्टी आहेत. आपण इथे महाराष्ट्रामध्ये राहतो आणि इथे काही बर्फ पडत नाही किंवा इथे क्रिसमस ट्रीसुद्धा नसतात. शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही एक मडमॅन बनवणार आहोत. चिखलाचा मातीच्या गोळ्यापासून मडमॅन, स्नोमॅन बनवता येऊ शकत नाही, त्याच्यामुळे मडमॅन बनवणार आहोत. त्याच्यानंतर क्रिसमस ट्री नाही पण बकुळीचं झाड सजवण्याचं सजवणार आहोत. मुलांना वेगवेगळ्या बायोडायव्हर्सिटीचं शिक्षण देण्यासाठी नेचर ट्रेल ही आपली मस्ट असते सकाळी आणि ह्याच्यामध्ये आत्ता ह्या सीझनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती फुलपाखरं आलेली असतात आणि ती फुलपाखरं खूप मुलांच्या जवळपास फिरतात आणि त्यांना खूप आनंद देतात. फुलपाखरं बघणं, त्यांची ओळख करणं, पक्षी ह्या सीझनमध्ये खूप वेगवेगळे पक्षी आणि वेगवेगळे सहज दिस दिसू शकतात ह्या सीझनमध्ये पक्षी, ह्यांची ओळख ह्या कॅम्पमध्ये खूप छान पद्धतीने होऊ शकणार आहे. शेकोटीची मजा मुलं घेऊ शकणार आहेत. जंगलामध्ये आग लागू नये अशा पद्धतीने आपण शेकोटी कशी पेटवू शकतो, त्याला त्याला नंतर विझवायचं कसं असतं, ह्या गोष्टींचं शिक्षण आम्ही इथे ह्या कॅम्पमध्ये देऊ शकणार आहोत. ज्यावेळेला आपल्याकडे टेंट असतात त्यावेळेला टेंट लावायचे कसे, ते ठोकायचे कसे, हे ह्याचं एक प्रात्यक्षिक आम्ही मुलांकडनं करून घेणार आहोत. कोकण बाजूचा अतिशय टिपिकल असं एक विशिष्ट बार्बेक्यू पोपटी ती पण आम्ही मुलांच्यासोबत ह्या कॅम्पमध्ये करू शकणार आहोत. वेगवेगळे का आर्ट आणि क्राफ्ट ह्या गोष्टी आपल्या रेग्युलर बाकीच्या शिबिरांप्रमाणे होत होतीलच होतील. आपण निसर्गाच्याकडे जायला पाहिजे किंवा आपल्याला मातीची चिखलाची घाण वाटू नये हे नुसतं सांगून होऊ शकत नाही, ह्याचं प्रात्यक्षिक करून दाखवावं लागतं आणि एक्झॅक्टली तेच आम्ही इथे मुलांकडनं करून घेत असतो. अशा शिबिराला जर का आपल्याला आपल्या पाल्याला पाठवायचं असेल, आपल्या मुलांना पाठवायचं असेल तर वृंदावनचा नंबर इथे दिलेला आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सॲप मेसेज ठेवा आणि आपण हा कॅम्पविषयी माहिती मागवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला शिबिरामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी गाईड केलं जाईल. छानपैकी गुलाबी थंडी, शेकोटी, पोपटी, भरपूर मजा मस्ती, फुलपाखरं आणि पक्षी ह्यांच्याबरोबर आपल्या मुलांना जर का चार दिवस तुम्हाला वृंदावनमध्ये पाठवायचं असेल तर नक्की पाठवा. लवकरच भेटूयात.